जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी राहुरी तालुका महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसून काम बंद आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत जुनी पेन्शन योजना लागू होत नाही तोपर्यंत कामकाज सुरू होणार नाही असा पवित्रा यावेळी कर्मचाऱ्यांनी घेतला. गेल्या अनेक वर्षापासून राज्यातील सरकारी कर्मचारी हे जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी लढा देत आहेत. आजपर्यंत अनेक वेळा कर्मचाऱ्यांच्या वतीने आंदोलन करण्यात आली. सरकारने तात्पुरती आश्वासने देऊन वेळोवेळी आंदोलने हाणून पाडली. मात्र आता सरकारी कर्मचारी आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांना निवेदन देण्यात आले. त्या निवेदनात म्हटलंय की महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेला संलग्न आहे. जुन्या पेन्शन योजना लागू करण्यासाठी मध्यवर्ती संघटनेने दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी निवेदन दिले होते. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेशी संलग्न असल्याने आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले. राहुरी तालुका महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी संघटना समितीचे समन्वयचे सर्व सभासद या आंदोलनात सहभागी झाले. त्यामुळे राहुरी तालुक्यातील सर्व राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले. निवेदन देतेवेळी महाराष्ट्रातील सर्व शासकीय कार्यालयातील महिला व पुरुष कर्मचारी शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनात राज्यातील अठरा लाख कर्मचारी सामील झाले असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा यावेळी कर्मचाऱ्यांनी घेतला. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या कामबंद आंदोलनामुळे तालुक्यातील सर्वच सरकारी कार्यालयांना आज कुलूप लावलेले दिसले. परिणामी सर्वसामान्य जनतेला अनेक संकटांना तोंड देण्याची वेळ आली. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.